मी आहे Pradnya Joshi उर्फ Punerikaku आणि मी लाईव्ह येत असते जेव्हा मला वेळ मिळेल तेव्हा. आता आज मी बिग बॉस झाल्यावरती लाईव्ह आली आहे, म्हणजे किती उशिरा आली आहे, सव्वा दहाला वगैरे आली आहे, कारण डायनिंग टेबलवर पसारा होता, ओट्यावर अजून पसारा आहे आणि तो पसारा मला आवरायचा आहे. जे चॅनलचे जुने सबस्क्रायबर आहेत तर ॲक्च्युली काय झालं आहे, मी आता पटकन बोलणं संपवते आणि बहिणीची ब बोलते, कारण बहिणी दोघीजणी जॉईंट कॉलवर आहेत. तर तुम्हाला सांगितलं ना, ती अमेरिकेतली बहीण आहे, तिला राग येतो मी जर सारखी लाईव्हवर असले तिने फोन केल्यावर. तर पटापट मी मला जे म्हणायचं आहे ते म्हणते आणि आज ठेवते, कारण आमच्या बहिणाबाई रागवतील नाही तर. तर एनिवेज, योगेश, तिला विचार तुम्ही किती वेळ गप्पा मारणार आहात, कारण ते जर दोनच मिनटं बोलणार असतील तर मग मी माझं ब्रेक नाही करत. मेसेज करून विचार जर ती नसेल तर. तर मैत्रिणींनो, मी स्वयंपाकाचे व्हिडिओ टाकलेले आहेत, नंतर पुण्यात कुठे काय मिळतं किंवा जिथे मी जाते तिथे कुठे काय कुठे काय मिळतं, नंतर आई मी हे कसं करू सिरीज, नंतर साड्यांचे, हँडलूमच्या साड्यांचे वेगवेगळे प्रकार, वेगवेगळी एक्झिबिशन साड्यांची आणि त्यातल्या घेतलेल्या सुंदर सुंदर साड्या, त्यातली दुकानं एक्झिबिशनची, हे सगळं मी प्लेलिस्टमध्ये आहे, ते तुम्ही बघा. प्लेलिस्ट is very उपयोगी. तिथे अल्झायमर पेशंटला कसं हँडल करायचं, नंतर टुरिस्ट म्हणून मी जिथे जिथे गेली आहे भारतात आणि भारताबाहेर, दोन हजार बावीस तेवीस चोवीस मी तीन वर्ष अमेरिकेत गेलेली आहे, तर ती तिन्ही वर्षाचे व्हिडिओ मी टाकलेले आहेत. यावर्षी मी लाईव्ह सेशन पण टाकलेले आहेत. आत्ताच मी आली आहे मागच्या सोमवारी परत अमेरिकेतनं, त्यामुळे ते तुम्ही लाईव्ह सेशन बघा किंवा व्हिडिओ जेव्हा मला जमेल तेव्हा मी ते एडिट करून टाकेन. आणि ते जुलै नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून मी येते प्रश्न लाईव्ह, लोकांना जर काही प्रश्न असतील तर ते मला विचारू शकतात आणि त्याची उत्तर मी तुम्हाला देते. म्हणजे सल्ले, फुकटचे सल्ले ज्याला म्हणतात ना, ते देते. आता सल्ला दिला की तो घ्यायचा का नाही हे आपली आपली मर्जी, पण सल्ले मी देऊ शकते. तर आज इतकं मला टेन्शन आलं आहे ना, माझा ओटा आवरायचा आहे. तुम्हाला जे जुने सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती आहे की I am a पसारा क्वीन. इतका पसारा करते मी स्वयंपाक करताना, बापरे बापरे बापरे. आणि उद्याला मला वीस पुरणाची ऑर्डर आहे, वीस बावीस पुरण पुरणपोळ्यांची. तर मी ना एवढं पुरण शिजवून ठेवलं आहे, एक किलोचं पुरण मी शिजवायचा प्रयत्न केला, पण आधी मी अर्धा किलोचंच शिजवलं आहे आणि अर्धा किलो उरलेली डाळ शिजवून ठेवली आहे. मग ते सगळं गार करून फ्रीजमध्ये ठेवलं. आता ते कुकर, भांडी इतकी पडली आहेत, बापरे बापरे बापरे, मला इतकं टेन्शन आलं आहे ना की आपला लाईव्ह झाल्यावरती मला ते डिशवॉशरला टाकायची सगळी भांडी.
पसारा क्वीन असलं की हा प्रॉब्लेम असतो, जिथे तिथे पसारा करते मी. हॅलो सुरुची. तर पूर्वी काय होतं, माझ्याकडे कोण कोण बायका असायच्या आवरायला, तर त्या आवरायच्या आणि मी फक्त मेन मेन काम करायचे. आता सगळं मला करावं लागतं, तर एवढा पसारा करते आणि कधी कधी मलाच नको होतं. रवि शनिवारी का रविवारी मला अगदी नको झालं तर मग आमचे हे तर बाबा करतात मदत, त्यामुळे त्यांनी कधी मी झोपले आणि त्यांनी कधी आवरून टाकलं मला कळलं नाही. सो एनिवे, आज मला तुम्हाला एक गंमत दाखवायची आहे, जी मी म्हणलं ना, मी केसाचा गजरा ऑर्डर केला होता. Ornament for hair, Shobha Patil. Yogesh Pattu काय म्हणतीये रे? मेसेज टाकून ठेव तिला. ओके, तर मी हे ना, मी केस मोकळे सोडते ना, तर मला हे मी विकत घेतलं अडीचशे रुपयाला. किती गोड आहे ना अडीचशे रुपयात. तर हे असं मागे ना असं लावायचं गजऱ्यासारखं. तर कधी कधी गजरे मिळत नाहीत ना, तर तेव्हा आणि संध्याकाळची वेळ असेल तर हे असं डोक्याला लावायचं असं मागे, कारण मी मोकळे सोडते केस. मग मोकळ्या सोडल्या की असं छान दिसेल असं मला वाटतंय. हे असं केसाला लावायला हे मी विकत घेतलं ॲमेझॉनवरनं. मी कीवर्ड दिला होता ornament for hair, open hair, असं ऑर्नामेंट फॉर हेअर. मस्त मस्त ऑर्नामेंट्स आहेत. आणि मी ना एक त्या ॲग्रिकल्चर कॉलेजचं आत्ता एक एक्झिबिशन मी कव्हर केलं होतं, आत्ता जे लेटेस्ट आहे ते. तर त्यामध्ये एक बाई आहे, तिच्याकडे पितळी कंबरपट्टे, नंतर असं ते राजे म्हणजे पेशवे वगैरे घालायचे त्या काळातले आंबाडे, त्या आंबाड्यावरची छत्री वित्री असं काय काय आहे. तर ज्यांना असं वाटतं की असे ऑर्नमेंट्स घालायचे तर ते असे विकत घेऊ शकतात. सो ही माझी खरेदी मला खूप आवडली, कारण मला ते पिक्चर बघून मोह झाला घ्यायचा, पण मला वाटलं नव्हतं की ते इतकं चांगलं असेल. तर माझ्या बहिणी बोलतायत तर मला ते जॉईन व्हावं लागेल, तर मी पटकन संपवते. पण आज ना सकाळी एका आपल्या मैत्रिणीचा फोन आला, अगं काल तुझ्या लाईव्ह सेशनला मी आले नव्हते, पण तिथे काहीतरी खूप कमेंट्स आल्या का, की खूप वाईट वाईट कमेंट्स करत होते का? म्हणलं नाही बाबा, असं काही नाही झालं. तर ती म्हणली नाही नाही, एक कमेंट आली आहे कालच्या लाईव्ह सेशनला किती घाण घाण कमेंट्स आल्या. त्या म्हणलं नाही बाबा, आम्ही एक तर लाईव्हला कोणी असं आलं की जे अचकट विचकट कमेंट करेल तर त्यांना चॅनेलमधनंच काढतो, म्हणजे ओनली त्या लाईव्ह सेशनमधनं नाही तर चॅनलमधनंच काढतो. त्यामुळे मी तर काही वाचल्या नाहीत बाबा. पण असं आहे ना की रात्री दहा सव्वा दहाच्या पुढे जेव्हा तुम्ही लाईव्ह सेशन करतात, स्पेशल मी तुमच्यासाठी जरा थोडं नटते, म्हणजे लिपस्टिक लावते, तर असं होऊ शकतं की रात्री दहा अकरा नंतर भुरटे चोर इकडे तिकडे फिरत असतात सोशल मीडियावर, तर त्यांना असं वाटू शकतं की मी कोणी त्यातली आहे की काय, म्हणून कोणी म्हणू शकतं की काय हॉट आहे वगैरे, बॉम्बे वगैरे. आता आपण लक्ष द्यायचं की नाही हा आपला प्रश्न आहे, राईट? माझ्यासाठी या कमेंट्स फार छोट्या आहेत, कारण ह्यात काय आहे, मी तर कमेंट्स घेतल्याच नाहीत तर मला लागतच नाहीत ना, माझा काही संबंधच नाही. मी ना हॉट आहे ना मी बॉम्ब आहे, त्यामुळे तो काही प्रश्नच येत नाही. तर बेसिकली बायकांना अशा कमेंट्स नेहमी येत असतात रस्त्यात पण, म्हणजे आज सोशल मीडिया आहे पण बेसिकली हॅलो विनिता, रस्त्यावरनं जाताना पण घाणेरड्या घाणेरड्या कमेंट्स येतात, अचकट विचकट लोकं बोलतात.
अचकट विचकटांचे काय काय देहप्रदर्शन पुरुष करतात आणि आपल्याला नको ते बघावं लागतं. असं सगळ्या बायकांना हे अनुभव येतात. तर बेसिकली बायकांनाच कळलं पाहिजे की त्यांच्याकडे लक्ष नाही द्यायचं. पण काल हां, तिला जरा डिस्टर्ब का झाली ती, कारण कालच्या लाईव्ह सेशनमध्ये ना जी कमेंट आली ती ती एका बाईनीच केली ती आणि तिने सुबोधिनी कुलकर्णी नावाच्या बाईचं नाव घेतलंय, खोटं नाव, आणि थ्री सिक्स फाईव्ह एट असं काहीतरी नाव घातलंय. आणि तिने लिहिलं तर काय तुम्हाला काल लाईव्ह सेशनमध्ये खूप घाण आल्या कमेंट्स की मला बघवल्या पण नाहीत. तर म्हटलं काय कमाल आहे, माझ्या चॅनलला अशा कमेंट्सच येत नाहीत पहिल्या. पाऊस नाही आहे बाबा इथे, म्हणजे मला तर काही वाटत नाही पाऊस आहे. तर त्या कमेंट्स काही मी बघत नाही आणि मला जर इथे कोणी सोशल मीडियावर येऊन केलं तर मी तर ते चॅनलवरनं काढून टाकते, त्यामुळे तोही प्रश्न नसतोच. ऋषिकेश जोशी हॅलो. तर हा असा प्रश्न आहे. तर बायकांनी कधी लक्ष द्यायचं नसतं कमेंट्सकडे आणि अशा कमेंट फुट कोणाच्याही कुठल्याही कमेंट्सकडे आपण घेतल्याच नाहीत. कोणी आपल्याला शिव्या दिल्या, आपण त्या शिव्याच नाही घेतल्या. हाय अस्मी, शिव्या घेतल्याच नाहीत तर आपल्याला त्या लागत नाहीत, राईट? तसं सोशल मीडियावर पण जर कोणी कमेंट्स केल्या, घ्यायच्याच नाहीत, आपल्या लक्षच द्यायचं नाही ना. आणि मला कोणी अशा अचकट विचकट कमेंट करत नाही, पण जर त्या एका मिनिटासाठी कोणी लाईव्हमध्ये आलं तर आपण त्यांना काढून टाकतो, हे तुम्हाला क्लिअर आहे. याच्यावरनं मला एक आठवण झाली की चौऱ्याण्णव साली माझा इंटरव्ह्यू होता एका मोठ्या कंपनी सॉफ्टवेअरच्या आणि मी सहा वर्षाचा ऑलरेडी मला एक्सपिरियन्स होता. पण जसं मी तुम्हाला सांगितलं की म्हणजे तुम्हाला म्हणजे जुन्या लोकांना माहिती आहे, तुम्हाला नसेल माहिती. आता हे बघा, असं कोणी आलं तर आम्ही आपण काढूनच टाकतो, राईट, इमिजिएटली. स्वाती धांगड आणि एन डी ए खडकवासला इकडे खूप पाऊस आहे. ओके. अठ्ठावन्न जान बघताय, लाईक करा. अठ्ठावन्न जण बघतायत, लाईक करा असं विनिता म्हणते. अगो बाई. <laughs> तर तर मी काय सांगत होते की जेव्हा मी चौऱ्याण्णव साली एका इंटरव्ह्यूला गेले होते, पाच सहा इंटरव्ह्यू झाले, कारण त्या काळात पण असं इंटर नोकरी मिळणं काही सोपं नव्हतं. तर सगळ्या सगळ्या सिनियर सी ओज वगैरे सगळ्या भरपूर लोकांनी माझे इंटरव्ह्यूज घेतले होते. पण मला आठवतंय की एच आरचा इंटरव्ह्यू होता आणि एच आरचे जे हेड होते चांगले कसलेले होते आणि I think त्या काळात पण काही काही एच आर हेड असे एम ए सायकोलॉजी किंवा P H D in psychology असे असायचे. तर मी नेहमीच म्हणजे व्यवस्थित स्टायलिश किंवा फॅशनेबल कपडे घालायची, राईट? म्हणजे तेव्हा पण मी इंटरव्ह्यूला गेले तर मला आठवतं आहे योगेशने मला एक साडी घेऊन दिली होती सिल्कची, ती साडी आणि मी स्लीवलेस ब्लाऊज अशी ती माझा इंटरव्ह्यूला जायचा पोशाख होता. अत्यंत डिसेंट साडी आणि स्लीवलेस ब्लाऊज. पण बाकी एवढं काही मी करायची नाही, म्हणजे बाकी काही करायचं नाही, पण मंगळसूत्र असायचं गळ्यात आणि बस, बाकी हातात बांगड्या नाही, काही नाही, काही नाही. कारण मला वाटायचं ऑफिसला जाताना असं नाही पाहिजे, व्यवस्थित कपडे घालून जावं.
तर त्या एच आरच्या हेडने माझ्याकडे एकटक बघत बसला पाच मिनटं, पाच मिनटं किंवा दोन चार मिनटं जे काय असेल ते. पण मी त्याच्याकडे बघितलंच नाही ना. Maybe he was testing because he was P H D in psychology, I don't know. पण मी तर इकडे तिकडेच बघत राहिले जोपर्यंत तो माझ्याकडे बघत राहिला. मी त्याला धूपच नाही घातली आणि I was selected. So basically कधी कधी आपल्याला हे कळलं पाहिजे की कुठे दुर्लक्ष करायचं, कोणाच्या कमेंट्सना दुर्लक्ष करायचं. मी तर सोशल मीडियाच्या कुठल्याही कमेंट्स घेत नाही, बघतच नाही, म्हणजे आपल्या मैत्रिणी सोडून. आणि मला काही त्याचा त्रास होत नाही आणि मला अशा कोणी फालतू घाणेरड्या कमेंट्स करत पण नाही. पण केली तर ती डिलीट होते, एवढं लक्षात ठेवा. तर आज मी जास्त बोलत नाही कारण माझी धाकटी बहीण माहिती आहे ना तुम्हाला, आता तुम्हाला ती रागवते मग, तू सारखीच लाईव्ह जातेस, तू आम्हाला मिळतच नाहीस. पण मला हे खूप क्यूट आवडलंय, अडीचशे रुपये फक्त, किती क्यूट आहे ना. गुलाबी साडी आणि गाली लाल लाल, दिसते मी भारी राजा, फोटो माझा काढ. चला हाय तरलीन, हे बघ किती गोड आहे, तुला परत दाखवते. मोकळ्या केसात घालायला मागून गजऱ्यासारखं. आवडलं का तुला? आसमी छान आहे ना, अडीचशे रुपये. तर एनिवे हे मी खरेदी केलं. अजून काय बरं आज मी खरेदी केलं, हां उद्या जी मला ऑर्डर आहे पुरणपोळ्यांची, तर त्याच्यासाठी मी बॉक्सेस पण आणलेत, ते तुम्हाला दाखवलेत ना त्या रीलमध्ये वगैरे दाखवलेत. पण आज मी अजून एक ॲडिशन केली की केकच्या खाली जसं पुठ्ठा लावतात ना तसा पण पुठ्ठा आणलाय. पण ना तो आठ बाय आठचा आहे, दिसत नाही मला इथे कुठे, नाही तर दाखवला असता. केकच्या खालचा तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, अशा टाईपच्या बॉक्सचा कार्डबोर्डचा असतो. तर आठ बाय आठचा नको आहे मला, दहा बाय दहाचा हवा आहे. तर म्हणजे मला लक्षात आलं की त्या बॉक्समध्ये तो पुठ्ठा ठेवून त्याच्यावर पुरणपोळ्या ठेवल्या आणि मध्ये मध्ये बटर पेपर ठेवले, तर it is extremely professional look. हां क्यूट आहे ना. हां सो असं काय काय तू घेऊ शकतेस तुझ्या ॲमेझॉनवरनं. ऑर्नमेंट्स फॉर हे काहीतरी हेअर वगैरे, ओपन हेअर प्लेट्स, हे ते काय म्हणतात त्याला, ब्रेड वगैरे. कुठे मिळालं हे असं मी अगं ॲमेझॉनवर, ॲमेझॉनवर जाऊन सर्च करायचं, कीवर्ड वापरायचा हेअर ऑर्नमेंट्स, की मिळतो काय काय वेणीला घालायचं मिळतं, हे ते खूप मिळतं. समीक्षा सावंत जोशी, हाय काकू, खूप छान आहे hair ornament. Yes. Melodious melodious Mera, hello hello. So चला मैत्रिणी, आता आज मी एवढंच सांगते की ऑफिसमध्ये हॅरेसमेंट होत असते. कधी कधी आपण एक नवीन ऑफिस जॉईन करतो आणि तिकडे ना जुने जे ओल्ड लोक असतात ते आपल्याला एकमेकांना ते बोलत राहतात आपल्याबद्दल आणि आपल्याला टॉन्टिंग करतात. इग्नोर करायचं, पण जर तुम्ही इग्नोर नाही केलं तर तुम्ही जगूच शकणार नाही. आणि वाईट कमेंट करतात म्हणजे एकदा ते आमचे स्पिरिच्युअल काका एकदा म्हणले, त्यांना विचारलं की तुम्हाला जर असं कोणी काही केलं तर काय करतात? ते म्हणले मी लक्षच देत नाही, मी घेतच नाही ना, कोणी मला शिव्या दिल्या तरी मी त्या माझ्याकडे घेतच नाही. तसं आहे ते. बायकांनी अजिबात कोणीही काही बोललं तरी लक्ष द्यायचं नाही, आपल्याला माहिती असतं आपण कसे आहोत, राईट? सो असं अगं आता सारीचे एक्झामिनेशन कुठं आहे का? आहे ना, सोनल हॉलला लागलं आहे आत्ता. दोन तारखेपासून सुरू झालं आहे. आहे आहे सोनल हॉल, कर्वे रोड. योगेशने मला व्हॉट्सअपवर पाठवलं आहे ते. तू मला व्हॉट्सअपवर हे कर, हाय म्हण, मग मी तुला ते पाठवते ती जाहिरात. कटिंग पेपरमध्ये कटिंग आलेलं आहे. अजून एक एक्झिबिशन पण आहे कुठेतरी आठ नऊ तारखेला, तर ते पण मी तुला सांगेन. तू मला जस्ट हाय म्हण व्हॉट्सअपवर. उद्या मी पोळ्या वगैरे झाल्या पुरणपोळ्या की, सो उद्या माझ्या सख्या बहिणींनी पण ऑर्डर केल्या. ती बिचारी ऑर्डर करते. पूर्वी मी तिला अशाच द्यायचे, पण आता मी बिझनेस सुरू केला आहे तर ती माझ्या मला पैसे देते. <laughs> तर तिने बिचारीने मला पैसे पण पाठवून दिले गुगल पेने. मी काहीही करत नाही, फेशियल नाही करत, ब्लिचिंग नाही करत, काही करत नाही. मी हात दोन चार वर्षांना एकदा एखादं फेशियल करते. नॅचरल हेल्थ, हेल्दी खाणं याच्यावर माझा भर आहे. कच्चे टोमॅटो, कच्चा नंतर पपया, टोमॅटो, पपई आणि काहीतरी अजून एक आहे, ते खाणं is important. आज ऑफिसमध्ये एक किस्सा झाला. माझी मॅनेजर म्हटली की प्लीज इग्नोर हर कमेंट्स. तुला पण म्हटली का? लोक असे कमेंट्स करतात, लक्ष नाही द्यायचं, नाही तर मग आपली वाटच लागेल. सो घाबरू नका मैत्रिणींनो, मला कोणी किती वाईट कमेंट केल्या तरी मी घेतच नाही त्या कमेंट्स, त्यामुळे प्रश्नच येत नाही. पण मला फॉर्च्युनेटली इतक्या कोणी वाईट कमेंट करत नाही, कारण आपले सगळे प्रेक्षक जे आहेत किंवा सबस्क्रायबर जे आहेत किंवा मैत्रिणी जे आहेत ते सगळे चांगले आहेत आणि आपले बंधू पण सगळे चांगले आहेत, त्यामुळे असं काही होत नाही. अशाच सगळ्या टिप्स दे ना डाएट संदर्भात. अगं डाएटला ना रोज तुम्ही काहीतरी प्रोटीन खाल्लं पाहिजे. आज मी ना दोन बॉइल्ड एग्स खाल्ली सकाळी पहिली. आज मी ब्रेकफास्टला काय खाल्लं? नाही, मी लंचला इडली खाल्ली, मी ब्रेकफास्ट केलाच नाही. लंचला काल केलेली थोडी इडली सांबार आणि दोन बॉइल्ड एग्स मधलं एक येलो टाकून दिलं, कारण दिवसाला तुम्ही एकच येलो टाक खाऊ शकता. रोज तुम्हाला थोडं प्रोटीन खावंच लागतं. पुरणपोळीत पण प्रोटीन असतं आणि जर दुधात घालून पुरणपोळी खाल्ली ना तर एवढं काय त्यांनी वजन नाही वाढत, हे लक्षात ठेवा. म्हणजे जस्ट फॉर your information. तुम्ही कधी केली तर आपण काय करतो, तिरामिसू खातो, पिझ्झा खातो आणि आपली पुरणपोळी मात्र नाही खात. का? कारण वजन वाढतं. तर तसं करू नका. तूप नसेल तर दुधात घालून खा. ब्लॅक सर्कलसाठी काय लावायचं? रात्री ब्लॅक सर्कल झोप नीट नाही घेतली की येतात असं मी कुठेतरी वाचलं. तुम्ही चॅट जीपीटीला विचारा ना, what's the reason for black circles. असं चॅट जीपीटी आधी डाउनलोड करा. आपण कसं या हे व्हॉट्सअप कसं डाउनलोड करतो तसं चॅट जीपीटी तुमचा जीमेल ॲड्रेस घालून किंवा गुगल घालून डाउनलोड करायचं. मग त्याला तुम्ही कुठलेही प्रश्न विचारू शकता. आणि हल्ली व्हॉट्सअपवर पण ते मेटा आहे ना, व्हॉट्सअपवर व्हॉट्सअपवर एक गोल निळं सर्कल येतं आहे बघा, त्याला क्लिक केलं की तुम्ही तिथे पण चॅट जी पी टी तुम्हाला हां तिथे पण प्रश्न विचारू शकता. पण चॅट जी पी टी गुगलमध्ये जायचं म्हणायचं chat G P T download, मग ते एक दाखवतं काहीतरी dot A I dot open source असं काहीतरी दाखवतं. माझ्या मते मी मला आठवते त्याप्रमाणे ब्लॅक सर्कल्स म्हणजे डोळे. पहिलं म्हणजे ना तुम्ही खाणं सुधारा. जसं मनी नाही भाव आणि देवा मला पाव, तसं खाण्या आडीत आड्यात नाही तर पोहऱ्यात कुठून येणार, आत खाल्लं नाही तर बाहेर नरिशमेंट कशी होणार. तर मला काही कळत नाही, पण मला एवढंच कळतं की तुम्हाला रोज वरण भात भाजीपोळी तर तुम्ही खातच असाल, पण त्याच्याबरोबर वाटीभर वरण, वाटीभर उसळ, वाटीभर दही, वाटीभर पनीर, वाटीभर दोन चार ढोकळे, असं रोज काहीतरी खाल्लं पाहिजे. एक दोन अंडी. अगं हे याचं वॉच आहे, वॉच नाही आहे खरं, काय म्हणतात त्याला ते हे असतं ना, काय म्हणतात त्याला गं, ते आपण किती स्टेप्स चालल्या वगैरे, ते सॅमसंगचं आहे, ते त्याला जॉईंड आहे, तर ते मोबाईलमध्ये सगळं कळतं की मी किती स्टेप्स चालल्या, माझं हार्ट रेट काय आहे, मग माझा बी एम आय काय आहे, माझ्या शरीरात फॅट किती आहे, ते सगळं कळतं. माझं त्याच्यात ई सी जी पण निघतो की ई सी जी नॉर्मल आहे का नाही वगैरे असं. हां, fitness band, right, this is my fitness watch. हे लेखाने दिले तर आता मी हेच घालते, बरं आहे. स्वाती धांगट डिजिटल आहे, येस it is digital. इथे मला आत्ता कळतंय eighty thirty eight percent battery आहे, माझा हार्ट रेट बहात्तर आहे, मी पाच हजार पाचशे एकतीस स्टेप्स चालले आहेत. नंतर आत्ता दहा वाजून त्रेचाळीस मिनटं झालेली आहेत आणि माझ्या काय बरं अठ्ठावन्न काय आहे बरं, मला वाटतं बी पी बी पी म्हणजे काय ते कॅलरीज मी आत्ताशी दोनशे सतराच बर्न केले आहेत. माझा बी पी एम बहात्तर आहे आत्ता, बरोबर. आणि आता ई सी जी जर मेजर करायचा असेल तर तुम्हाला सांगते, ई सी जी काढता येईल का बरं? हां, हे बघा इथे दिलं एस सी जी रेकॉर्ड. आता मी ते करायला घेतलं. आता काय म्हणताय ते, हे बघा ई सी जी काढायला लागलंय, हे काढतंय ई सी जी. आता बघू हां, सोळा सेकंद, चौदा, तेरा, आता काय होतं बघू माझ्या ई सी जीचं.
तीन, हां, झिरो. आता काय रिझल्ट येतो? Poor recording. आता तुम्हाला दाखवता दाखवता केल्यावर पुअर रेकॉर्डिंगच येणार. हां हां तिकडून काहीच नाही आणलं यावेळेला. बदाम आणले थोडेसे कॉस्कोतनं, थोडे अक्रोड आणले आणि एक नॅपकिन्स आणले जे भारतातलेच आहेत, मेड इन इंडिया. हे बघा असले नॅपकिन. पण मला ना किचनमध्ये खूप नॅपकिन्स लागतात आणि ह्याचं फंक्शनॅलिटी सो गुड, असे मस्त पुसलं जातं. तर मला खूप सवय आहे की किचनमध्ये असे चांगल्या क्वालिटीचे, चांगल्या क्वालिटीचे म्हणजे ज्याला ॲब्झॉर्ब होतात ते, आणि असे मी खांद्यावर ठेवून स्वयंपाक करते. तर माझ्या नॅपकिन असा खांद्यावर असतो आचार्यासारखा, आणि मग तो असा घ्यायचा, कधी हात पुसायचा. मग दुसरा एक नॅपकिन असतो, त्याच्यावर भांडी पुसते. तर दोन नॅपकिन मला रोज कमीत कमी दोन लागतात, तीन चार पण लागतात. पण डिश डिश वॉशिंग मशीनमध्ये धुवून टाकते मी. ही मी आपले परत लाईव्हला. हां, मी आले परत लाईव्हला म्हणजे काय? हाय, मी आले परत लाईव्हला. सुरेखा. ओके, सो चला मैत्रिणींनो, आज माझी बहिणी बोलतायत दोघी, त्यांना जॉईन व्हायचं आहे मला, नाही तर माझी बहीण रागवेल म्हणून मी आता ठेवते. आणि मला झोप येते कारण मी हल्ली खूप कष्ट करते. उद्या मला किती बावीस पोळ्यांची ऑर्डर आहे. पूर्णाच्या पण ओळखीचेच आहेत, म्हणजे एक माझी एक्स कलिग आहे पौर्णिमा आणि एक माझी सख्खी बहीण आहे. बहिणीकडनं पैसे घ्यायला मला आवडत नाही, पण आता काय करू ना, बिझनेस is business. तुमचे साडी कलेक्शन दाखवा. अगं ते साड्या काढायला, बाय the way आता मी नाही वेळ घालवत, पण मी ना एक जाहिरात बघितली होती आता बिग बॉसमध्ये ती मुलगी आहे ना वालावलकर, तिची इन्स्ट शॉर्ट बघितलं होतं की गोधडी करून मिळते साड्यांची. तर मला कोणीतरी विचारलं होतं ना जुन्या साड्यांचं काय करायचं, तर मी माझ्याकडे खूप साड्या आहेत सिल्कच्या, तर मी गोधड्या करणार आहे किंवा बेड स्प्रेड असतो ना दिवसभर घालायचं बेड कव्हर, तर मी त्या गोधडीचं करून ते असं हंतरणार आहे, कारण सिल्कच्या साड्या आहेत सगळ्या. पण आता मी त्या सगळ्या कोण नेसणार, जुन्या झाल्या आहेत, त्याचं शाईन गेलं आहे, तर मी त्याचं असंच करते काहीतरी बेड कव्हर वगैरे. तर त्या गोधड्यां पण ते काय एका गोधडीला अठ्ठावीसशे ते तीन हजार रुपये घेतात बनवायला, पण that's okay, कारण ते एक समाजसेवा होईल. सॅमसंग वॉच सिक्स आहे, काय म्हणताय, वॉच कोणतं आहे? योगेशला बरं माहिती आहे सॅमसंग सिक्स आहे, बरं, कारण माझ्या लेकाने घेतलं आहे, पण त्याला माहिती आहे. चला चला, अजून काहीतरी याचे फायदे आहेत, बी एम आय वगैरे पण मिळतं, पण मी अजून काय एवढं बघत नाही आहे. तर मी आज अशी झोप आली आहे खूप. तर मुद्दा सांगितला का की गोधडी शिवून मिळते, तर ज्यांना कोणाला साड्यांचं काय करायचा प्रश्न पडतोय ना, गोधडी शिवून घ्या. ओके, योगेशचं वॉच आहे फाईव्ह, तर माझं आहे सिक्स. हम तो है ब्रिगेडियर, वो तो है कर्नल, ऐसा ही होता है. चला बाय मैत्रिणींनो, ठेवते, नाही तर बहीण ओरडेल. उद्या बोलू.